बातमी आहे क्रिकेट टीमवर सट्टा घेणारा पिंपरीतील बुकीला 40 लाख रुपयांसह गुंडाविरोधी पथकाने रंगेहात पकडल्याची. वर्ल्ड कप 2023 इंग्लंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका क्रिकेट सामन्यावर बेटिंग सट्टा घेणारा पिंपरीतील मोठ्या बुकीला 40 लाख रुपयांसह गुंडाविरोधी पथकाने ताब्यात घेतलंय. दिनांक 21 ऑक्टोबर रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने व पथक वाकड पोलीस ठाण्याचे हद्दीत फिरत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना मिळालेल्या माहितीनुसार काळेवाडी या ठिकाणी राहणार दिनेश हरीश शर्मा, वयवर्ष 38, हा स्वतःच्या फायद्याकरिता क्रिकेट लाईव्ह लाईन गुरु या सोशल मीडिया ॲपद्वारे बुकीचे काम करत होता. वर्ल्ड कप 2023मध्ये चालू असलेल्या इंग्लंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका वन डे क्रिकेट मॅचवर खेळत असताना 40 लाख रोख रुपये, दोन मोबाईल व एक कॅल्क्युलेटर असा एकूण 40,80,100 रुपयांच्या साधनासह त्याला रंगेहात ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणाची अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
21 ऑक्टोबर 2023 रोजी इंग्लंड विरुद्ध साऊथ आफ्रिका ह्या दोन संघामध्ये क्रिकेट विश्वचषकाची मॅच पार पडली आणि त्या त्या मॅचचे औचित्य साधून Pimpri Chinchwad शहरामध्ये काही अनधिकृतपणे बेटिंग करणारी लोकं होती, त्यांना गुंडा स्क्वॉड Pimpri Chinchwad शहरांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने सर आहे, ज्यांनी ही कारवाई केलेली आहे. सर, तुमचं aaplaawajमध्ये स्वागत. काय सांगाल सर, कशा पद्धतीने कारवाई केली? जवळपास 40 लाख रुपये त्यांच्याकडनं जमा करण्यात आलेत, काय सांगाल?
आपण प्रत्येक मॅचच्या वेळेस आपले जे इनपुट असते त्या इनपुटनुसार आपण कारवाई करतो. त्या दिवशी माननीय आपले CP sir Shri Vinay Kumar Chaubey sir यांना इनपुट मिळालं होतं की असे असे क्रिकेट बेटिंगचं सट्टा बाजार चालू आहे. त्या माहितीनुसार आम्ही सदर ठिकाणी जाऊन रेड केली आणि त्यानुसार गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत पुढील तपास चालू आहे.
सर, कोण हे व्यक्ती होते जे ह्या इलिगल बेटिंगमध्ये सहभागी होते आणि कशा प्रकारे तुम्हाला ही माहिती मिळाली की अशा प्रकारे ह्या या ठिकाणी हे जे बेटिंग चालू आहे?
दिनेश शर्मा नावाचा व्यक्ती होता ज्याला आपण अरेस्ट केलेली आहे आणि तो फोनद्वारे सट्टा घेत होता आणि सट्टा खेळत होता.
सर, साधारण किती अमाऊंट तुमच्याकडे ऑफिशियल अमाऊंट काय आहे, किती अमाऊंट जमा झालेली आहे?
एकूण 40 लाख रुपये रोख आणि इतर मुद्देमाल असा 80,000, म्हणजे टोटल 40,80,000चा मुद्देमाल जप्त आहे. यापूर्वी पण आपण गुन्हे दाखल केलेले आहेत आणि भविष्यात पण या सट्टेबाजारावरती गुन्हे दाखल करत आहोत. आपण जे माहिती काढून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरामध्ये अशा अनधिकृतपणे बेटिंग जे करणारी लोकं आहेत, अशा बुकी आहेत, त्यांच्यावर Pimpri Chinchwad पोलिसांची कडी नजर आहे. आणि येत्या काळात देखील आपण पाहू शकतो की हा जो क्राईम रेट आहे तो कुठेतरी कमी करण्याचा निर्धार आहे तो Pimpri Chinchwad पोलिसांनी घेतला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.